श्री ओम प्रकाश प्रश्न क्रमांक दोनशे पंचेचाळीस मंत्री महोदयांनी उत्तरामध्ये दिलाय कि महाराष्ट्रामध्ये एकोणसत्तर प्रकल्प चालू आहेत ज्याच्यापैकी पंचवीस प्रकल्प हे भूसंपादनात येणाऱ्या अडचणीमुळे त्या ठिकाणी रखडले गेले अध्यक्ष महोदय मला आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना की कि एच दोनशे अकराचं ज्यावेळेस दहा वर्षापूर्वी भूसंपादन झालं सोलापूर छत्रपती संभाजीनगर हायवेचं त्यावेळेस लक्ष्मण लक्ष्मीकांत शंकरवीर नावाच्या शेतकऱ्याला प्रति गुंटा दोन लाख तीस हजार रुपये इतकं मावेजा मिळाला होता आणि अध्यक्ष महोदय आता सुरत चेन्नई महामार्गाचं त्या ठिकाणी भूसंपादन होत आहे त्यावेळेस बालाजी माधव पाटील नावाच्या शेतकऱ्याला सहा हजार दोनशे पन्नास रुपये प्रतिकुंटा त्या ठिकाणी मावेजा मिळतो दहा वर्षापूर्वी जे भूसंपादन झालं त्याला एवढ्या मोठ्या प्रमाणात मावेजा मिळतोय आणि आज जे भूसंपादन आहे त्याला अतिशय किरकोळ प्रमाणात मावेजा मिळतोय त्याच्यामुळं ह्याच्यातनं नाराजीमधनं शेतकरी परत कोर्टामध्ये जातात आणि भूसंपादन करायला त्या ठिकाणी अडचणी येतात मान्यस माझी आपल्या माध्यमातनं मंत्री महोदयांना एवढीच विनंती आहे की दोन हजार तेराच्या कायद्याप्रमाणे जर भूसंपादन त्या ठिकाणी केलं आहे जो कायदा त्या ठिकाणी डायल्यूट करायचा प्रयत्न होतो आहे त्या पद्धतीने जर केलं तर शेतकऱ्यालाही मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी मावेजा मिळेल तर ती अंमलबजावणी महोदय करणार का आणि सुरत चेन्नई ह्या हा, हायवेला जोडण्यासाठी एक दा उस्मानाबाद शहराला स्पर रोडनं जोडण्याच्या जो बाबतीतलं एक मंत्री महोदय मी आपल्याकडे दिलं आपणही त्याच्या बाबतीत सकारात्मक आहात तर त्याला कधीपर्यंत मंजुरी मिळेल माननीय स्पीकर महोदय लँड ॲक्विशन हा राज्य सरकारच्या अखत्यारीत असणारा विषय आहे आपले जे जिल्हाधिकारी आहेत ते राज्य शासनाच्या नियमाप्रमाणे लँड ॲक्विशनची कॉस्ट काढतात आणि त्याला काला म्हणतो आपण त्यांनी ती कॉस्ट काढल्यानंतर त्यांना अपील करण्याचा अधिकार आहे आणि ती कॉस्ट आम्हाला स्वीकारावी लागते जर आम्ही स्वीकारली तर पेमेंट मिळतं नाही स्वीकारली तर आम्ही कोर्टात जाऊ शकतो किंवा ते पुढे जाऊ शकतात अपीलमध्ये त्यामुळे हा प्रश्न राज्य सरकारच्या याच्यात आहे पण तुम्ही म्हणता त्याप्रमाणे ही जी केस आहे की दहा वर्षानंतर तेवढाच निघाला त्याच्यात ते ते राज्य सरकारच्या याच्यात तुम्ही कलेक्टरला पुन्हा एकदा त्याला कॅल्क्युलेट करायला सांगा आणि त्यातून मार्ग निघाला तर होईल महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका